ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. कोकीसरे बेळेकरवाडी येथील ग्रामस्थांचं पायवाटेसाठी सुरू असलेल्या उपोषणाबाबत सायंकाळी उशिरापर्यंत कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे उशिरापर्यंत हे उपोषण सुरूच होतं. वैभववाडी तालुक्यातील कोकीसरे बेळेकरवाडी येथील ग्रामस्थांना त्यांच्या वाडीत जाणारी पायवाट खुली करून हवी आहे. याकरिता ग्रामस्थ सकाळपासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. उपोषणकर्त्यांची तहसीलदार सूर्यकांत पाटील आणि गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांनी भेट घेतली. हा विषय न्यायप्रविष्ट असल्यानं याबाबत उपोषण करणं उचित नाही, ग्रामस्थांनी हे उपोषण मागे घ्यावं अशी विनंती पाटील यांनी केली. मात्र ग्रामस्थ आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यामुळे सायंकाळी उशिरापर्यंत हे उपोषण सुरूच होतं. दरम्यान यातील एका उपोषणकर्त्याची तब्येत बिघडली आहे. त्याच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. सायंकाळी उशिरापर्यंत याबाबत कोणताही तोडगा निघाला नव्हता. त्यामुळे प्रशासनाचीही मोठी कोंडी झाली होती.
तिचा आणि ह्याचा संबंध नाही. किती लागलेली नाही. मला बोलता येत नाही स्पष्ट. मी आत
बर,
तो दुसरा प्रश्न आहे. शिरावडेकरचा विचार.
मी एक वाक्य वाचून दाखवू? ऐक, सरळ आहे राव.
हा
तुम्ही तर स्वतःच मान्य करता की तुम्ही पार्टी आहे, विषय रस्त्याचा आहे, मग द्या ना म्हणणं.
सर, मी एक बोलू का?
नको, तुम्ही बोला. तुम्ही उपोषणात बसलाय?
सतीश लोगे. नाही नाही,
हा ते आमच्या
नाव आहे तुमचं?
लोगे लोगे माझं सतीश लोगे, पण त्यात नाव नसतं ना माझं.
काय नाव?
मी त्यावेळी टाक हां, त्यावेळी सबमिट केलं.
मग मी यांच्याशी पहिला बोलतो, नंतर मग आपल्याशी बोलतो मी.
पाच पाच मिनिटं ऐकावी काय म्हणून.
नाही, मी ऐकण्या ऐकण्यासाठीच मी आलोय. हा
माझं लग्न व्हायच्या अगोदर तो रस्ता म्हणजे माझ्या पंजा सासऱ्यापासून होता.
हा
मला आता वर्ष किती झाले? नव्वद.
होय.
माझ्या लग्नाला वर्ष किती झाली? साठ.
हा
मग आता तो आणि त्यां आता हा शिरावळीकर आहे ना, त्याचा कोण चुलता होता, तो दोन्ही बाजू शेती करी, नाचणी आणि वरी, पण आम्हाला रस्ता ठेवायचा.
होय होय
मग आता का असं आम्हाला न्याय का मिळत
होय. पण आता न्याय मिळत नाही असं नाही.
मिळतच नाही.
तुमचं पूर्ण नाव कसं?
सुंदराबाई भिकाजी बेळे, माझा मुलगा.
बापू भिकाजी कोण तुमचे? तुमचा मुलगा. तुमचा मुलगा कोर्टात गेलाय माहिती आहे. जवळ तरी शूटिंग कर, एवढ्या लांबनं काय दिसेल तुला?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.